नमस्कार, लोक 9 न्यूजवर सर्व प्रेक्षकांचं स्वागत. गणेश उत्सव हा भारतातील एक लोकप्रिय सण आहे. लोकमान्य टिळकांनी विखुरलेल्या जनतेला एकत्र येण्यासाठी या सणाची स्थापना केली होती. गणपती बाप्पाच्या आगमनापासून ते निरोप घेण्यापर्यंत सर्व गणेश मंडळांच्या माध्यमातून दररोज सकाळ सायंकाळ आरती केली जाते आणि या आरतीसाठी आज खाक्या वर्दीत सर्व उत्सव काळात चोख बंदोबस्त ठेवला जातो. त्या पोलीस बंधूंना आरतीचा मान एक रूप गणेश मंडळाच्या मार्फत देण्यात आला होता. प्रत्येकजण आपल्या घरी गणपती बाप्पा बसवतोच, परंतु गल्ली व प्रत्येक चौकात मंडळाच्या मार्फत गणपती बाप्पाचे आगमन होत असते आणि यासाठी सर्व गणेश भक्तांना जोडीने आरतीचा मान दिला जातो. गेले 10 दिवस भाविक मोठ्या उत्सवात या भक्तिमय वातावरणाचा आनंद घेत असतात. ठिकठिकाणी मंडळाच्या माध्यमातून स्पर्धेचे आयोजन केले जाते. लहान थोर मंडळी याचा मोठ्या उत्सवात स्पर्धेत सहभाग नोंदवून बक्षिसांची लयलूट करत असतात. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.